नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. एक आठ दिवस झाले पाऊस झालेला नव्हता. पाऊस झाल्यामुळे ओपन गोठ्यातलं शेणखत जे आहे ते पूर्ण ओलं झालेलं होतं आणि पाऊस उघडल्यानंतर ते आता जरा सुकलं आहे. तीन महिने झाले आम्ही शेणखत जे आहे ओपन गोठ्यातलं ते बाहेर काढलेलं नव्हतं. तर म्हटलं चला पाऊस उघडला आहे, शेणखत पण जरा ओलं झालेलं होतं, ते सुकलं आहे, तर ते आपण ओपन गोठ्याच्या बाहेर काढून घेऊ. तर त्यामुळे केनीचा जो ट्रॅक्टर आहे त्याच्या साहाय्याने आम्ही ओपन गोठ्यातलं शेणखत जे आहे ते बाहेर काढून घेत होतो गोठ्याच्या. म्हणजे कसं, ज्यावेळेस आता पाऊस होईल त्यावेळेस गायांना आम्हाला गो ओपन गोठ्यामध्ये मोकळं सोडायला त्रास होणार नाही, गायांचे पाय जे आहेत ते त्या शेणामध्ये फसणार नाहीत, गोठ्यात ओपन गोठ्यात चिखल तयार होणार नाही. तर त्यामुळे केनीच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आम्ही शेणखत जे आहे ओपन गोठ्यातलं ते बाहेर काढून घेत होतो. जेवढं होईल तेवढं आम्ही शेणखत जे आहे ते केनीच्या ट्रॅक्टरनेच एका ठिकाणी गोळा केलेलं होतं. कड्या कोपऱ्याचं जे शेणखत आहे ते आम्ही फावडीच्या साहाय्याने आधी केनीच्या जवळ लोटलं आणि त्यानंतर केनीचा जो ट्रॅक्टर आहे तो ते शेणखत बाहेर लोटत होतं. ओपन गोठ्यामध्ये आम्ही जवळजवळ चार मोठी झाडं लावली होती, दोन चिंचेची आणि दोन कडुलिंबाची. तर गाया मोकळ्या सोडल्यानंतर गायांनी बाकीची राहिलेली तीन झाडं जी आहेत ती पूर्ण खाऊन घेतली. फक्त हे एकच चिंचाचं झाड आहे जे त्यांनी चांगलं ठेवलं होतं आणि ते एकदम मस्त वाढलेलं होतं. मोठं झाल्यावर त्याची ओपन गोठ्यामध्ये खूप छान सावली होणार आहे. आम्ही आळीपाळीने होईल तसं एकमेकांना आदली बदली करून शेणखत जे आहे ते बाहेर ओढून घेत होतो फावडीच्या साहाय्याने. म्हणजे कसं एक एक जण दमणार नाही आणि व्यवस्थित सगळं कडाकोपऱ्याचं जे सुकलेलं शेणखत आहे ते पूर्णपणे एका जागी गोळा होईल. शेणखत गोळा करत असताना आम्ही सगळं कडाकोपऱ्याचं शेणखत जे आहे ते सगळं गोळा केलं. हा आमचा गायांना सावलीसाठी केलेला पत्र्याचा आडोसा आहे. तर त्या ठिकाणी ट्रॅक्टर घुसत नव्हता, पत्र्याचं शेडचं शेड जे आहे त्याची हाईट कमी होती, तर त्यामुळे तिथलं शेणखत आम्ही पूर्ण फावडीने बाहेर ओढून काढलं. गाया ज्या आहेत त्या आम्ही गोठ्यामध्येच बांधून ठेवलेल्या होत्या, जेणेकरून गायांना पण म्हणजे गाया कसं उधळणार पण नाही. कोंबड्या पण आम्ही तिकडे हुसकून दिलेल्या होत्या, कारण कोंबड्या जर गेटच्या बाहेर पळाल्या तर कोंबड्यांना पकडता आलं नसतं. तर अशा प्रकारे पूर्ण शेणखत जे आहे ते सुकलेलं होतं मस्त. तीन महिन्याचं शेणखत बघा कसं एकदम मस्त कुजलेलं शेणखत तयार झालेलं आहे. हे ओपन गोठ्यातलं शेणखत आहे, याच्यामध्ये कोंबडी खत पण मिक्स झालेलं आहे थोडं थोडं, कारण आमच्या घरच्या जवळजवळ आठ ते दहा कोंबड्या आहेत, त्या पण आम्ही ओपन गोठ्यामध्ये मोकळ्या सोडत होतो. खत गोळा करत असताना अचानक आभाळ आला आणि पाऊस चालू झाला, पण तोपर्यंत आमचं शेणखत जे आहे ते सगळं गोळा करून झालेलं होतं. शिवची मावशी आलेली होती आणि त्याची मावशीची दोन्ही मुली आणि मुलगा पण आलेला होता. तर पाऊस चालू झाल्यानंतर शिवची मावशी त्याला पाऊस कसा आहे हे दाखवत होती आणि शिवनी पहिल्यांदाच पाऊस बघितलेला होता. त्याच्या अंगावरती थेंब पडत होते. त्याची मावशी त्याला पाऊस कसा एन्जॉय करायचा ते दाखवत होती. त्याला पावसात ती घेऊन उभा राहिली आणि तो पण त्याच्या अंगावरती गार थेंब पडले आणि तो एन्जॉय करायला लागला. त्यानंतर आराध्या आणि आनंदी, तृप्ती ह्या तिघी पण सगळेचे सगळे पावसामध्ये नाचायला लागले, खेळायला लागले, कारण त्यांना फुल परमिशन भेटलेली होती फक्त की खाली जाऊ नका, ओट्यावरती खेळा आणि हळूहळू खेळा. आनंदी तर म्हणायची ए येस वॉटर पार्क तयार झाला, वॉटर पार्क तयार झाला, आणि मस्त घसराघसरी करत होता.
पडताल बर का, पडताल हळू.
मी तर पसंत करणार.
वायपर होता ना तो.
वायपर.